फेब्रुवारी अखेरची एक निवांत सकाळ. मांढरदेव काळूबाईची यात्रा नुकतीच होऊन गेली होती. गावात अजूनही उत्सवाच्या ठसठशीत नाद होता. संबळ, ताशा आणि धूळ उडवणारी माणसं. त्या दिवशी रोहित आणि मी रनिंगला जायचं म्हटलं होतं, पण मन कुठं तयार होतं का? व्यायाम, फिटनेस हे सगळं क्षणभर बाजूला ठेवलं आणि चाललो सरळ डोंगराच्या कुशीत. आवरला का? थोडं राहिले बरं का.
सॉक्स काय आता घालत नाही. सॉक्स देऊ का फेकून?
फेकूनच वय. अरे लागत असतील तर ठेव की. आता पोस्टमॉर्टम करूनच फेकून देतोस त्यांचं.
यांचं काम भाऊ अशा तऱ्हेने पुरावा राहील आपला. चला
चला, काय वातावरण आहे ना. फक्त आपल्याला अडचण येते या कुसळांची. ते टार्गेट आहे आपलं रोहित. आणि ह्यो आपला पात.
खालनं आलो बऱ्यापैकी वर. मी काय म्हणतोय भाऊ, माघारी जावा रे.
येडबीड लागलं का तुला? एवढं वरती आलोय आपण.
अरे बघ लई कुसळण बिसळ लागलं तर चड्डीला नेलं त्याला.
जायचं म्हणलं ना तर एवढ्याच कुसळांचा सामना करायला लागणार. आणि गवत असलं घसरल ना त्यापेक्षा आपण आपण इकडे जा.
हाय जायचंय आता, थोडं राहिलंय पण लय लय गावात आहे.
काय वाटतंय
हाय काढले वरात आता तो गावात ना काय आता वरात लय वेगळीच बरं का पण तुझी.
आता गवा काय आहे ना?
हो अच्छा गाव नडतोय एक आत एक जणाला. रनिंगच्या उद्देशानं आलो होतो मी, तू इकडं रनिंग काढली सास. अरे भाऊ लय वर वाटतंय अजून,
अरे रोहित केवढंसं राहिलंय आता. एवढं पार करून आलं. खाली बघ जरा, बघ वळून.
बहुतेक हीच ती वाट.
तीच ही वाट आहे. आता ह्या वाटेने जाऊया तिथवर.
हागाय बसाय पण जागा नाही इथं. हागाय लागली तर नाही
<laughs>
खायला काय टाप नाही नाही म्हणता लय वर राहिलाय भाऊ.
खाली बघ तू, खाली बघ किती चढून आलोय आपण.
हा बरोबर.
बरं का रोहित, इकडे जनावरांचा वावर आहे म्हणतात.
हा जनावर माणसं पण येते बघ. विमान पडला रे इथं भाऊ.
काय?
हो ताजा आहे ना आणखी एकदम, म्हणजे क्लॅरिटीवाला आहे अजून, कागद पण असा डल झाला नाही.
होय, ही
कालचा आहे बहुतेक.
मनुष्य व प्राण्यातली जनावरं बी येते तिकडं, याचा अर्थ
कालचा आहे, जास्त लांबच नाही. खुशबू ताजी आहे अजून.
आईच्या गावात.
हो
मग काय असेल, शिकारीला वगैरे येत असतील ना, त्यांच्यापैकी कोणीतरी कार्यक्रम केलाय
ताजा आहे, एकदम ताजा आहे. कोणतरी इथनं गेलेलं आहे वर.
नक्कीच. चल थोडंसं राहिलं आता, थोडं थोडं करून चांगलीच फाटली आहे आपली
थोडं थोडं करून म्हणजे
गवतामुळं, बाकी काय नाही.
रस्ता शोधावा लागतोय. वाटतंय सोपं पण लय अवघड आहे राव. काय करायचं, काळूबाईच्या मंदिरावर जायचं.
जाऊ असं तसं जरा उशीरच होणार आहे आपल्याला, पाणी बी प्यायला लागणार आहे.
हा ना, इथं तर म्हसोबाचं मंदिर आहे, पाणी पिऊ
मस्त बरोबर जाऊ, पाणी पिऊ, तिथनी वरती जाऊ.
नारळ. हा ना, राहिलंच हा वाला झालो येड्या आतनं पार.
घाम आलाय का नाही तुला? हां है ना, आजच पक्का अडकलोय आपण, खाली गेलं तरी कुसाहानीच भरणार आहे अख्ख्या.
आपल्या रोडला काय नाही, कारण काळूबाईची यात्रा झालेली आहे सगळी.
हा ते रोड मळलेला आहे, विषय फक्त ह्याचाच आहे, या टापूचा.
हा माळ्याला आलो वेगळ्या ट्रॅकिंगसाठी आपण.
वेगळ्या वाट निवडली हा, एवढी खडतर असेल असं वाटलं नव्हतं ना तुला.
चढून चढून आता काय करणार. एक चांगली अशी वाट गावात म्हणलं भाऊ एकदम कुरकुरीत झाले.
घ्यायचं का जरा खायला?
बघ ना कसा आवाज येतो एकदम.
हा ना,
थोडासा पण रस राहिला नाही त्याचा, पार एकदम सुपडा साफ झाला.
नाही नाही, खडखडीत झाले, मॅगी झाली त्याची फार गवताची. मग हाईटला आहे म्हणलं, हाईटला वाटणारच.
डोंगराच्या गळीतच हिरवळ आहे बरं का फक्त.
हा
पोचलो की भाऊ आपण.
कावळ्यांचा कालवा बघ,
हा
ठेवत्याल का ड्रोन असल्या ह्याच्यात? हा होय रे,
नेहर गेली.
आलो बा. <laughs> हे ना तुम्ही कळू शकता या आवाजाने की किती आमची फाटली.
अरे वाचले आला गपकाच आला माझ्याकडे. हवेने
<laughs>
सकाळी जाऊन नाही आला का काय?
अरे जाऊन आलोय बाबा, आपण जाऊन येतोच. फाटली त्यामुळे ही गोष्ट होतात अशा फाटल्यामुळे. बघा तुम्ही चढाई बघू शकता, आम्ही कसं तिकडनं आलोय त्या डोंगरानं ताशे तळ्यापासून असं वर. फाटली पण व्ह्यू भारी आहे बरं का भाऊ, जबरदस्त वाटलं जरा व्हायचं, नको यायला नको यायला, कटाळा आला कुसळामुळे ह्याच्यामुळे चाला येत नव्हतं, बाकी नाही काय, मजा आली.
त्यात तोडच नाही, वादच
जोपर्यंत आपण पोचत नाही पर्यंत तसं वाटतं नाही का, जरा नको नको कटाळा येतो.
हा ना, एखाद्या ठिकाणापर्यंत
जबरदस्त.
एक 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 पाऊल टाकत राहायचं.
हा ना,
बरोबर.
जबरदस्त व्ह्यू. हे आपल्या आमच्या डोंगराला आहेत पण आम्हालाच माहीत नाहीत अजून. खालनं फक्त बघतो आम्ही, हां हे नाकाडा असे आहे, ते नाकाडा तसं आहे नाही का. पण आज आल्यावर समजलं प्रत्यक्षात की काय व्ह्यू आहे.
वाट म्हणजे आपलीच आपल्याला बनवायला लागणार आहे वाट. पाण्याची उणीव भासते का नाही तुला?
कष्ट अजून जास्त झालं नाही.
नाही ना, अजून तासभर पोचतोय तोवर आपण.
हे जर दुपारच्या टायमिंगला असतं का?
हातात आली असते हातात.
हा ना.
कसं काय रोहित,
चाल.
अवघडला का नाही?
अरे गावात लय खतरनाक आहे भाऊ यार.
गावात कुठलं आहे पाला पाचवा अजिबात चढून द्यायना वर.
हा, पायाची पार साल्ट काढले. अनवाणी आहे त्याच्यात. आम्ही अनवाणी म्हणण्यापेक्षा पाय अनवाणी आहेत आमचं. साल्ट निघाला असल्या ह्याच्यात. ते गवतात चालणं एक वेळ परवडलं, पण हे बघू शकता हे काय.
वर खडतंय, लयच ॲडव्हेंचर झाला आज काहीतरी.
सकाळी 6 वाजता आमचं प्लॅनिंग ठरलं होतं रनिंगला जायचं. म्हणजे ठरलं म्हणजे आमचं रोजच रनिंगला जातोय जवळपास आता वर्ष झालं नाही का.
लागली बाबा वाट,
पण रनिंगला म्हणता म्हणता आज म्हणलं डोंगराच्या साईडला यावं जरा रनिंग करत करत. आणि ही अशी आमची रनिंग चालली आहे बघा सकाळपासून 6 वाजल्यापासून.
वाट मिळाली.
हे असं ह्याच्यातून चालत चालत वर आलोय. आमचं गाव बघा दिसू शकतं तुम्हाला, दिसतंय का नाही?
दिसानाच गाव आहे.
त्या इथं गाव आहे. तिथनं चालत हे असल्या गावतातनं, हे बारक्या बारक्या झाडातनं अक्षरशः पाय सोलाटला आमचं, फाटली पार. लय त्रास, लय बेकारी. पण काय करता, असं चाललोय काळूबाईला आता.
ज्यांना हाडून त्यांनी ह्या मार्गे काळूबाई करावी.
हां,
जीवाची
ज्यांना असं वाटतं की आमची कधीच फाटत नाही तर त्यांना एक बरमुडा टाकावं सरळ आणि ह्या मार्गे यावं कुसळातनं. लय अवघड आहे भाऊ बरं का,
लय सोलाटलोय मी तर. हा हा बसतोय ना.
पण बेकार बसतंय.
चांगल्या रस्त्यानं कोणीही जाईल हो का नाही?
हो ना.
तिथून रस्ता नाही, त्या रस्त्यानं जाणं म्हणजे जीवनातील खडतर प्रवास. प्रत्येकाच्या जीवनात असतो हा खडतर प्रवास. स्वतःच्या वाटा स्वतःला निर्माण कराव्या लागतात.
कसं वाटलं?
जो दुसऱ्यांच्या वाटेवरती चालतो तो आयुष्यात नोकरच बनून राहतो का नाही?
खरी गोष्ट आहे, एकदम सही बोलला रोहित.
स्वतःचा असते तो स्वतःची वाट जो निर्माण करेल, तयार करेल, तोच आयुष्यात सक्सेस होऊ शकतो. चला.
वर खडा वर खडे बघ.
माझं पण झालं यार तसलं सग गुडगुड गुडगुड.
काय होतंय?
लय आगाऊ व्हायला लागले, लय लय म्हणजे लय, काय खरं नाही.
चला थोडं राहिले.
I I I I नको बाबा, हे असलं परत जाऊ काढू.
हे बघ काहीतरी गेलं. डुकार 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 रोया, डुकार मोठे टोक टोक टोक
एवढं मला नाही दिसत.
गेलं खाली. हे इथंच होतं, इथंच होतं.
बसला मरून बसला.
हा टोक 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 पळालं.
हा
दिसलं का? कसं काय?
सोडतोय का?
नाही अरे, गावाच्या जाळीत नाही दिसत त्याला. अशी सपाटी असली ना की मग दिसू शकतं, पण अशात नाही गाव शकत.
समाधानकारक ठिकाणी आलेलो आहे.
लय दिवसात रानटी डुक्कर बघितलं बरं का लाईव्ह.
हाय ना, आपल्या डोंगराला प्राणी आहेत तसं. अजून जर जंगल बिंगल असेल ना तर मजा येईल. लय आगा व्हायला लागले यार, लय म्हणजे लय.
आग आग म्हणजे ना
हो, लय म्हणजे लय. मासं त्यानं हीच केलंय सगळं वरकडं.
पाणी वाटल्यावर कळेल तुला काय होतंय ते.
हो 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 हो
हा रेषेच असे टाकलेत ह्याचे तलवारीसारखे वार केले गेले.
हा ना, बघू शकता तुम्ही, हे बघू शकता.
काय असल्यात काय डुकार गावणार आहे?
अरे डुकारच पळू शकतो असल्या ह्याच्यात, फक्त दुसरं डुकार कुत्रे बित्र्या काय होणार नाही रे.
कुत्री पळू शकतात, शिकार काय गावणार आहे?
काय चाला येत नव्हतं ह्याच्यातनं, काय कसं काय करणार
हा ना, हे असं इकडं गेलं खाली खाली तिरकं गेलं जरा, नंतर असं सरळ गेलं ना तेव्हा दिसलं त्याच्या मागचं असलं.
काय रे? काय <laughs> आईच्या गावात आहेच मला वाटलं मागचं म्हणते.
नाही, त्याच्या थाईज असल्या होत्या ना, लय जबरदस्त होत्या.
त्याचा केवढंच असणार, लांबून एवढा दिसणार आहे, थोडं मांड्या दिसत होत्या थाई, you know.
हा ना, Okay okay. लय यार कुसळ गेलं बरं का. चालेल चालेल.
माझा बी भरलाय, पण काय करतोस.
भाऊ एक गंमत दाखवायची तुला इकडे पटकन. इकडून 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 बस. आता लोक किती अंधश्रद्धावाले झालेले आहेत ते बघ. आता त्याच्यात काय काय लिहिलेलं असतं फक्त गमती जमती वाचत. पोरीचा फोटो आहे बघ कुठला तरी, आहे का?
हा,
आहे का हा फोटो?
काळं केलेलं आहे,
हां, तिचं काहीतरी व्हावं चांगलं किंवा वाईट नाही का?
काळं केलं याचा अर्थ काळंच व्हावं काहीतरी.
हां, वाईट व्हावं. दुसरा एक दाखवतो फोटो असतात तिथं पण शक्यतो. आहे का? असलं इकडं चालू असतं बघ. तो माणूस आहे मोठा, काहीतरी लिहिलेलं आहे बघ, काय लिहिलंय? गहीर शेख मोगल भैया मोगल यांचा वाईटपणा या बाबतीत याचा पूर्ण धंदा बसला पाहिजे, आहे का?
आईच्या गावात
बघ बघ काय लिहिलं आहे. मोगल मोगल भैया यांचा वाईटपणा होऊ दे, त्यांचा पूर्ण धंदा बसला पाहिजे. जी झाडाला खिळं ठोकून हे धंदा बसवायला लागल्यात लोकांचं, कळलं का?
असं जर बसत असतं तर मग काय
काय बोलायचं, ठोकणाऱ्यांचंच बसणार आहेत भाऊ सगळं.
आहे ना.
जरा अजून हे बघ इथं फोटो लावला आहे का, दिसतोच का? म्हणजे ही आपल्या महाराष्ट्रात म्हणा किंवा देशात म्हणा अशी लागलेली कीड, लोकांची अंधश्रद्धा तुम्ही बघू शकता लाईव्ह आहे की किती म्हणजे घाणेरडे लोकांचे विचार आहेत की ज्यावेळेस आपण दुसऱ्याबद्दल चांगले विचार मनात ठेवतो त्यावेळेस आपलं पण चांगलं होतं आणि दुसऱ्याचंही चांगलं होतं.
लागलेली किडे.
असे जर वाईट विचार दुसऱ्यांबद्दल जर एखाद्या व्यक्तीनं ठेवले तर काय त्या माणसाचं चांगलं होणार आहे? एक वेळ हे जे केलंय त्या माणसाचं चांगलं होईल, स्वतःचं वाटोळं होईल. हा, अवघड आहे राव. अजून एक कारनामा आहे इथं पाहू बरं का. पण काय
अयो
हिचं पण वाटोळं होण्यासाठी फोटो लाव.
आईच्या गावात काय काय करतात लोक.
काय काय आता लोकांना बोलायचं की असं वाटोळं होणार आहे का लोकांचं? हा,
बिबवा ते बाहुली, लिंबू, चिठ्ठी, फोटो.
बिबवा बाहुली बघू शकतो आपण, लिंबू. हा काय लय नालायक लोक बरं का भाऊ, पण लय समाज एवढा नालायक आहे असं वाटलं नाही पाहिजे. हा आणि देवाची भक्ती करतात. देवानं आजपर्यंत कुणाचं वाटोळ केलंय तेव्हा? अवघड. चला म्हसोबाला जाऊ, तिकडं पण असली कीड बघायला भेटेल. आता आपल्या गळ्यात कसं लोडणं घालतं तसे झाडांच्या गळ्यात लोडणं घातल्यासारखं झालंय का नाही बा? हा
हा ना.
बघा समाज आपला कुठं चाललाय समाज. बघ एखादं गट्टूळ काढू का?
नको, पाणी पिऊ. बघ, भरपूर वेळ आहे.
अजून पण काहीतरी आहे भाऊ लिहिलेलं ह्याच्यात, भरपूर मजकूर लिहिलेला आहे. ऐ ग, अरे कन्नडी मजकूर आहे सगळा.
आण बरं ट्रान्सलेट करू का गुगलला?
<laughs> बघ फोटो पण आहे ह्याच्यात.
खरंच करा आईच्या गाव.
आहे का? ह्यांचं पण वाटोळं व्हावं म्हणून काहीतरी केलेलं आहे.
<laughs> निबंधच लिहिला राव याने. एवढा अभ्यास केला असता याने तर लेखक वगैरे झाला असता.
हा ना, लेखक जरी झाला असताना कुठेतरी मोठ्या अवद्याव पण लागला असता. बघा आता ह्यानं काय लिहिलंय आम्हाला काय समजा नाही, जर नंतर ट्रान्सलेट करू आम्ही. बेकार भाऊ, चिठ्ठी जपून ठेव, काय लिहिलंय बघू देत मला. ह्यानं बरंच काय लिहिलेलं आहे.
दर ठेव खिशात.
अवघड आहे का लोक कर्नाटकवरनं इकडे यायला लागले भाऊ.
हा ना,
काहीतरी दिसतंय मला पण असं वाटतं काहीतरी ठोकावं तिथं, पण दुसऱ्याचं नाही, ह्या माणसाचं चांगलं होऊ देत म्हणून नाही का.
हा हा हा.
आता आम्ही हे म्हसोबावरती आलेलो आहे.
जत्रा चालली. हा ना, जत्रा दिसते.
जत्रा जत्रा मोठी जत्रा चाललेली आहे. पाणी खराब झालं यार भाऊ सगळा. ही टाकी प्यायच्या पाण्याची होय भाऊ, ही होय.
पण नको आता, वरतीच जाऊ आपण.
हा
नाही ते राहिलं पाणी.
जत्रा बघू शकता तुम्ही.
गवताळ, उतार, नागमोडी वळणं घेत जाळीतल्या म्हसोबाच्या मंदिरापासून काळूबाईच्या देवळापर्यंतचा ट्रेक सहजपणे केला, पण मनात घर करून राहणारा ठरला.
मंदिर परिसर बदलला होता. पूर्वीचं ते जुनं दर्शन, आता तिथं सोयीसुविधा आणि मोकळेपणा वाढला होता. पण काळूबाईची ती उग्र तरीही मायाळू अशी ऊर्जा तिथं जाणवत होती. दर्शनानंतर हॉटेलात बसून गरमागरम नाश्ता घेतला आणि परतीचा रस्ता धरला.
सर्व दुकाने स्वतःहून काढावीत, अन्यथा सर्व दुकाने जप्त करण्यात येणार आहे, याची दुकानदारांनी नोंद घ्यावी.
तेव्हा अचानक डोंगराकडं पाहिलं, किती शांत तरी किती बोलकं. तो ट्रेक अचानक झाला, पण आयुष्याची काही निवांत धडे देऊन गेला. संबळ ताशाचा नाद अजूनही कानात घुमतोय. आणि त्या दिवशी जाणवलं, कधी कधी आपण ट्रेक करतो डोंगरावर, पण खऱ्या वाटा मनात उगम घेतात.
तर मंडळी, समारोप आपले रोहित भाऊ करतील, रोहित दादा करतील.
तसं भाऊ पाटले पण काय समारोप करू आता.
आज समारोप झाला.
हा. एक सुखमय प्रवासापासून फाटेपर्यंतचा दी एंड <laughs> नाही का?